नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर. आवक आलेली आहे बावन्न क्विंटल. किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे पाचशे क्विंटल. किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे पंधरा क्विंटल. किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे त्रेसष्ट रुपये. जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे गंगाखेड. आवक आलेली एकवीस क्विंटल. किमान दर आहे चार हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे.